This is Channels Television's breaking news.
पाचोरा शहरातील गुरुकुल स्कूलच्या स्कूलचा अपघात. पाचोरा मोंढाळे रस्त्यावर आज दिनांक 19 जुलै शुक्रवार रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास गुरुकुल स्कूलच्या स्कूल बसचा अपघात घडला असून चालकाच्या सतर्कतेने मोठा अपघात टळला आहे. सुदैवाने बसमधील सर्व विद्यार्थी मात्र सुखरूप आहेत. पाचोरा शहरातील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलची शाळा सुटली असता स्कूल प्रांगणातून स्कूल बस निघाली व ती मोंढाळेकडे जात असताना मोंढाळे रोडवरील हिवरामाई साखर कारखान्यासमोर लावारीस मुके जनावरे अचानक वाहनासमोर आल्याने मोठा अपघात होऊ शकतो याचे भान ठेवत सतर्क असणाऱ्या चालकाने स्कूल बसला तात्काळ रस्त्याखाली उतरवली. त्यामुळे होणारा मोठा अपघात टळला असून बस चालकाचे कौतुक होत आहे. स्कूल बसमधील सुमारे 18 विद्यार्थी सुखरूप बचावले असून त्यांना घरपोच सोडले जात आहे. घटनेवेळी घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते, मात्र कुशल चालकाच्या सतर्कतेने मोठा अपघात टळला आहे. स्कूलचे प्राचार्य प्रेम शामदानी सर यांनी सर्व विद्यार्थ्यांची विचारपूस करत स्वतंत्र बस उपलब्ध करून देत त्यांना सुखरूप घरी सोडण्याच्या हालचाली सुरू केल्या असून स्कूल बसमधील सर्व विद्यार्थी हे सुखरूप घरी पोहोचले आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.